माझे नाव हिंदवी Audumbar Gaware.
तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर पंढरपूरवरनं सकाळ सकाळ लवकर आलो. परी 15 ऑगस्टला जायला तयार झाली, ह्यांनी बी तयार झाली. माझी अजून आंघोळ व्हायची, उशीर झालायला. आल्या आल्या ह्यांचं उरकलं पहिलं. आता ही चालले शाळेत.
चला.
होय पिल्या, आज भाषण आहे ना तुझं?
हा.
स्पष्ट म्हणायचा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणायचं, मी भाषण करणार आहे.
मी जर नाही भाषण म्हणलो तर
<laughs> मी भाषण करणार आहे म्हणायचं.
मी भाषण करणार आहे.
चॉकलेटची बरणी, चॉकलेटची बरणी.
थांबा.
आणि चॉकलेटची भरणी.
तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चिऊ भाषण, परी भाषण कशी करते आणि शाळेत त्यांच्या कसा कसा कार्यक्रम आहे, तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चला.
हे घ्या, बघा हे.
ही आहे चॉकलेटची बरणी परीच्या शाळेतल्या मुलांना वाटायला, मुलींना वाटायला का नाही? चला जावा, बाय.
थांब की.
लवकर या आणि व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा.
बेंबळे केंद्राचे माजी केंद्र प्रमुख माननीय ढावर सर यांचे.
आज आपण झेंडावंदन करतो आहे. आज 15 ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत. मला कसली जाती सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा शिवछत्रपती, शिवछत्रपती, शिवछत्रपती. अन्यायाच्या अंधकाराला उजेडाची पहाट, स्वर्गात स्वर्गात गेल्यावर देखील देवाने थोपटली ज्याची पाठ, असा माझा राजा. लढण्याची धमक म्हणजे शुभा तलवारीची चमक. भाया सुचला नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव यामी बेरी आहे. आज 15 ऑगस्ट आपल्या
तिरंगाचा भारतीय झेंडा, तिरंगाचा मान आहे, तिरंगा आमचा मान आहे. पराक्रमाचे गान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो.
म्हटलं की आपण भाषण करावं, आपण बोलावं. माझ्या मनाने पप्पाला बी घरी सांगतो हा?
माझे नाव तैनू शकील मुलानी. अंगल्या बांगल्याची मदत करावी. आई वडिलांची आज्ञा पाळावी. रोज दात घासावे.
आपल्या नेहमीच्या सवयी, आपण कसं असावं हे त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलेलं आहे. यानंतर श्रेयस राऊत हा विद्यार्थी आपलं मनोगत व्यक्त करेल.
साहेबजी याच मुळाने मी तुम्हाला सुविचार सांगत आहे. नेहमी खरे बोलावे, अक्षर सुंदर असावे, नेहमी सारे जावे.
मेरे तरफ से आपको नमस्कार. मेरा नाम अली हमीद मुरानी है. आज 15 अगस्त है. मैं अपने देश से बहुत प्यार करता हूँ. प्यारा प्यारा मेरा देश, सबसे अच्छा मेरा देश, सोना चांदी मेरा देश, आगे जाए मेरा देश. गांधी जी की नौकरी है, आंखों से नहीं देखना, मुंह से नहीं बोलना, कान से नहीं सुनना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छान. आपला देश कसा आहे आपल्या बोबड्या बोलातून त्याने सादर केलेला आहे. छान. यानंतर हिंदवी वगैरे ना गवारे ही मुलगी आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
माझे नाव हिंदवी Audumbar Gaware.
मॅडम, तिला सांगा थोडं.
छान. पुढं येऊन फक्त उभा राहणं हे सुद्धा लहान मुलांच्या दृष्टीनं चांगलं असते.
हा मुद्रा मानाचा या भारत देशाला. चला.
तर मित्रांनो, परी शाळेतनं घरी आली, पण विषय असा झाला की परीने भाषणच केलं नाही. परी, का ग भाषण केलं नाही?
अगं मम्मी, माझी झोपच नव्हती झाली म्हणून माझं भाषणात गेलं ध्यानात.
ध्यानातनं गेलं? बर, पण इथून पुढे तसं करायचं नाही हं?
हा.
ठळक भाषण करायचं काय? हं? तुझ्याकडून मी घेतली होती का नाही प्रॅक्टिस?
मम्मी, एक ह्याच्यात बघा मी.
आपण हां, चॉकलेट शाळेत दिली ना?
हा.
हां, तर मला सांग, मी तुझं पाठांतर घेतलं होतं का नाही?
हा.
मग कसं काय लक्षात राहील नाही तुझ्या?
अगं मम्मी, माझी झोप नव्हती झाली.
बर, जाऊ दे आता एवढ्या बार, पण पुढच्या वेळेसपासून चांगलं पाठांतर अजून हे ह्या वर्षी केलं त्यापेक्षा चांगलं पाठांतर करायचं आणि ठळक पुढे जाऊन बोलायचं काय?
अगं मम्मी, मला तू झोपेतनं उठव.
बरं, झोप चांगली करायची आणि पाठांतर बी छान करायचं. हां, तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ परीच्या शाळेतला 15 ऑगस्टचा? तर ओके, बाय बाय. न कुणी Audumbar Gaware यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असंच आमच्या घरातले रेग्युलर ब्लॉगिंग तुम्हाला बघायला मिळेल.